निवडणुकीसंबंधी एक मोठी बातमी. राज्य निवडणूक आयोगानं मतदार याद्या अपडेट करण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगाला 15 ऑक्टोबर पर्यंतची मुदत द्यावी अशी मागणी केली आहे. 2 आठवड्यांपूर्वी राज्य निवडणूक आयोगानं हे पत्र लिहिलं असून त्याला केंद्रीय निवडणूक आयोगाचा मात्र अजूनही प्रतिसाद नाहीये. 15 ऑक्टोबर पर्यंत नव्या मतदारांची नोंदणी करू द्या आणि नावं वगळू द्या अशी मागणी आहे. राज्य निवडणूक आयोग 1 जुलै 2025 पर्यंत अपडेट केलेल्या मतदार याद्या वापरणार आहे, पण महाविकास आघाडीच्या शिष्टमंडळानं ही मुदत 7 नोव्हेंबर ठेवावी अशी मागणी केलेली होती. त्यासाठी 14 आणि 15 ऑक्टोबरला शिष्टमंडळानं आयोगाची भेटही घेतलेली होती. मतदार याद्यांमध्ये बोगस आणि दुबार नावे असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आलेला होता. त्यानुसार राज्य निवडणूक आयोगानं दुबार नावं वगळण्याचे सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आदेशही दिलेले आहेत आणि त्यानंतर राज्य निवडणूक आयोगानं केंद्रीय निवडणूक आयोगाला ही महत्त्वाची विनंती केली आहे. या संदर्भात अधिक अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी Vedant Ner आपल्या सोबत आहेत. वेदांत, महाविकास आघाडी आणि मनसेने जो काही मोर्चा आयोजित केलेला आहे, जी मागणी त्यांनी लावून धरलेली आहे, यानंतर राज्य निवडणूक आयोगानं ही मोठं पाऊल उचललंय.
Madhavi, ज्या प्रकारे आपण बघतोय महाविकास आघाडी आणि मनसेचं शिष्टमंडळ दोन वेळेस राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोगाला एकच मागणी करत आहे की डिलिशन करावं, जे दुबार मतदार आहे त्याचं डिलिशन करावं आणि नव्याने मतदार नोंदणी करू द्यावी. आणि त्यासाठीच या सगळ्या मागणीचा विचार करता राज्य निवडणूक आयोगाकडे ते कुठल्याही प्रकारचे अधिकार नाहीयेत, ते केंद्रीय निवडणूक आयोगाकडे अधिकार आहेत आणि त्यामुळे राज्य निवडणूक आयोगानं केंद्रीय निवडणूक आयोगाला असं पत्र 2 आठवड्यापूर्वी लिहिल्याची माहिती आहे. त्यामुळे त्यांनी असं म्हटलंय की 15 ऑक्टोबर पर्यंत जे नवीन मतदार आहेत त्यांना या मतदार याद्यांमध्ये ऍड करू द्यावं आणि जे दुबार मतदार ज्या काही घोटाळे मतदार याद्यांमध्ये समोर जात किंवा जे दुबार मतदार आहेत त्यांच्या डिलिशनची सुद्धा आम्हाला परवानगी द्यावी अशा प्रकारचं ते पत्र देण्यात आलेलं आहे. मात्र अद्याप कुठलाही प्रतिसाद हा राज्य निवडणूक आयोगाला न मिळाला. दुबार मतदारांसंदर्भात काय उपाययोजना करायच्या तशा प्रकारचे आदेश सुद्धा काल रात्री राज्य निवडणूक आयोगाने जारी केले.
धन्यवाद वेदांत या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.